सकाळी आधी उठायचं, झाडांना पाणी द्यायचं, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा आणि त्याच्याशिवाय काम करत राहायचं. आणि that is reason मी असं माझं लाईफ प्लॅन करतोय. भारी वाटतंय बघा, असं मस्त वातावरण वगैरे, एकदम पिक्चर्स क्यू काय म्हणता. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आत्ता आपण आहोत कोकणातील सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीला आलो की दिसते ती मस्तपैकी अशी छोटीशी सुंदर अशी बाग. आता जरा बागेमध्ये फेरफटका मारला आणि सगळी झाडं वगैरे बघितली. आता आपण ही जी नवीन झाडं आणली आहेत ती सध्या इथे ठेवलेली आहेत. मस्त अशी रांग आहे, तर ही सगळी झाडं लावायची आहेत. आणि ऑनेस्टली सांगतो, झाडं लावण्यासारखा आनंद नाही. म्हणजे आता तर मी हे खूप रिअलाईज केलं आहे. आता यावेळी ना मिठबावला जाण्याचं एक महत्त्वाचं रिझन म्हणजे ना बघायचं आहे की आपल्या झाडांची प्रोग्रेस काय आहे ती मिठबावच्या. तसंच आता ही पण इथे झाडं लावली आहेत, तर नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा आपल्याला चेक करता येईल की या झाडांची प्रोग्रेस कशी आहे, किती मोठी झाली आहेत. काइंड ऑफ तुम्ही काहीतरी क्रिएट करताय, बिल्ड करताय आणि त्याचा फॉलोअप करताय, तर त्याचा आनंदच काही वेगळा आहे. आणि काय वातावरण झालं बघा ना, भारीच ना. आपला समोरच आहे तो सावंतवाडी वेंगुर्ला रस्ता आणि इथून तुम्ही डाव्या हाताला वेंगुर्लाला पण जाऊ शकता किंवा गोव्याला पण जाऊ शकता, केरी बीचला किंवा आरंबोल बीचला वगैरे. आणि आपण आता सध्या आहोत किल्ल्यावरती. <laughs> सो आताच काय आलो आहोत, तर त्याच्यामुळे थोडी साफसफाई नाही आहे, पण होऊन जाईल. आता बाबा आले आहेत, बाबा इकडे मस्तपैकी एक येतात आणि गाणी ऐकत बसतात. त्याच्यासाठी त्यांनी हे मस्तपैकी म्युझिक सिस्टीम करून ठेवलेली आहे ते. ओके, सगळे अडॉप्टर कनेक्शन्स वगैरे <laughs> इथे बसतात आणि मस्तपैकी गाणी ऐकतात. सो आता जरा साफसफाई नाही आहे, नंतर होऊन जाईल साफसफाई. काय सासूबाई एवढ्या वरती चढून येत नाहीत, कारण हे जरा जास्तच उंच आहे. हे आपण आता सेकंड फ्लोअरवरती आहेत. आणि बहुतेक बघा ना, असे छान छान बंगलोज आहेत तिथे. आपले रेनको बंगलोज आहेत, सुधीर राणे सर, सो त्यांचाच हा बंगलो कॉम्प्लेक्स आहे. आता त्यांचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती बघितला असाल. त्यांचा आता एक अजून प्रोजेक्ट चालला आहे, स्वामी समर्थनगर फेज 3, तो पण इथूनच जवळच आहे. त्याचे व्हिडिओज तुम्ही बघितला असाल. तर असे म्हणजे आता मी तुम्हाला दाखवतो तेव्हा कसं असतं की जेव्हा अंडर डेव्हलप असते एखादी जागा, पण डेव्हलप झाल्यानंतर मग असं दिसायला लागतं. ओके, सो आता बघा, यांनी पण असा सुंदर असा बंगला आहे. यांनी पण असं मस्तपैकी बघा, खाली ग्राउंड फ्लोअर, वरती I think दोन त्यांचे बेडरूम आहेत आणि वरती त्यांनी मस्तपैकी असं टेरेस केलेलं आहे आणि तिथे अशी छोटीशी अशी गॅलरी आहे. आणि त्यांनी पण अशी बघा भरपूर झाडं लावली आहेत, गर्द झाडं. आणि त्याच्यामध्ये पण बघा आंबा आहे आणि मस्तपैकी नारळ आहे. त्यानंतर मग अजून छोटी मोठी अशी बरीच झाडं दिसतात. बघा ॲक्च्युली जी लोकं पण कोकणामध्ये प्लॉटिंगमध्ये घरं घेत आहेत, ओके, सो त्यांनी जर त्यांचं घर असं मेंटेन ठेवलं छानपैकी आणि आजूबाजूला अशी झाडं लावली तर ते किती छान आहे ना. जे लोकं मुंबईत राहत आहेत, कोकणी माणसं याच मातीतून मुंबईला गेली आणि त्यानंतर मग त्यांना स्वतःचं स्वतंत्र असं घर हवं आहे. ओके, कारण बघा आता सगळीकडे न्यूक्लियस फॅमिली झालेली आहे. जॉईंट घर असतं देवघर, जिकडे गणपती बाप्पा वगैरे बसतात, पण त्यांना नंतर मग आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर येण्यासाठी असं एक सेपरेट घर हवं असतं. एक जास्त नाही, एक 5 गुंठ्यामध्ये इनफ होऊन जातं. 3 ते 5 गुंठ्यामध्ये तुमच्यावरती आहे. जर तुम्ही 5 गुंठ्या, आता ही समोरचा प्लॉट आहे तो I think 5 गुंठ्याचा आहे. तर 5 गुंठ्यामध्ये बघा एवढं मोठं घर आणि त्याच्याशिवाय अशी एक छोटीशी बाग मस्तपैकी बसलेली आहे. सो आता मी व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये त्याच्याखाली थोडेफार निगेटिव्ह कमेंट पण असतात, बट मला असं वाटतं जेव्हा मी अशा प्रकारचं डेव्हलपमेंट बघतो तेव्हा मला तर खूप आनंद होतो की आता हे मोस्टली म्हणजे 99% का 100% लोकं जे प्लॉटिंगमध्ये घरं घेतात ना, तर तिथे आजूबाजूच्या गावातलेच असतात की किंवा त्या जिल्ह्यातले असतात. आणि मग त्यांना तिथे जिथे आयडियल वाटतं त्यांच्या कन्व्हिनियन्सनुसार, कारण त्यांना मुंबईवरून अपडाऊन पण करायचं असतं, तर त्याच्यामुळे त्या हिशोबाने ते घरं घेतात. आणि हे बघा JCB गेला, JCB एक. सो त्या अनुषंगाने मग ते घरं घेतात, अशी झाडं लावतात, मेंटेन करतात, म्हणजे कार्बन फुटप्रिंट पण वाढतो आहे बघा. ओके, याच्यामुळे बघा मस्तपैकी सगळं हिरवंगार पण होतं आहे, झाडं पण वाढत आहेत. आता पूर्वी जेव्हा कोणीकडे ही बॅरन लँड असेल तर आता ती छान अशी घरं बांधली गेली. आता बघा यांनी पण घर आहे, ते बघा तिथे छोटीशी मुलगी आहे, ते गप्पा मारते, आई बाबा आणि आजोबा. ते बघा असं सगळे गप्पा मारण्याचं काम चालू आहे. सो छान वातावरण आहे. ओके, सो ह्यांचं पण मला असं वाटतं I think compact घर आहे, ह्यांचं पण सासूबाईंसारखंच आहे. ओके, सो 1-2 बेडरूमचा बंगलो आहे आणि आजूबाजूला मस्त झाडं आहे, पार्किंगची स्पेस आहे. सो जर तुम्ही रिटायरमेंट प्लॅन करताय, आता माझ्या मनात पण तोच विचार आला की ॲक्च्युली रिटायर्ड असं नाही आहे आजच्या जगामध्ये, मला तर नाही वाटत. जर तुम्ही मरेपर्यंत काम करत राहिला तर तुम्ही ॲक्टिव्ह राहिलात. ओके, आणि त्यानंतर मग तुम्ही जास्त जगाल पण. ओके, आणि आता टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स होते की तुम्हाला फिजिकल लेबर करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे 60च्या नंतरसुद्धा you can still work. Okay, तुम्ही काही स्किल्स डेव्हलप करून काम करू शकता. आणि मग ते तुमचं ITमध्ये असेल, तुमचं वर्क फ्रॉम होम असेल, तर मग अशी एखादी जागा घ्या आणि तिथे मस्तपैकी बंगला, झाडं, सकाळ ते संध्याकाळ मस्त काम करायचं. ओके, सकाळी आधी उठायचं, झाडांना पाणी द्यायचं, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा आणि त्याच्याशिवाय काम करत राहायचं. कोणाला नाही आवडणार ना असं? ओके, मला तर भरपूर आवडेल. <laughs> आणि that is reason मी असं माझं लाईफ प्लॅन करतो आहे की मुंबई आणि आपलं तळ कोकण, मेजरली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, आणि तसंच माझं काम पण मी डेव्हलप करतो आहे. सो मजा येणार आहे. बाकी पावसाळ्याचे दिवस आहेत, मस्तपैकी काळे काळे ढग, पाऊस रिमझिम रिमझिम पडतोच आहे. आणि बघूया उद्या जमेल तेवढी आपण झाडं लावू. आणि उद्या खेकडे आले आहेत, खेकडे बाबांनी खेकडे सांगितलेले, तर खेकडे खायचे आहेत. सो बघा, मला असं वाटतं प्रत्येक कोकणी माणसाचं रिटायरमेंटचं स्वप्न असं छानपैकी ढगाळ वातावरण, झाडं आणि आपलं असं स्वतःचं घर, अजून काय पाहिजे सांगा. मस्तपैकी या इथे आणि शांतपणे राहा आणि रिटायरमेंट अप टू you.
आता गावात राहून सुद्धा बरेचसे उद्योग करता येतात, तर तुम्हाला ते करता आले तर नथिंग लाईक it. पण असं मस्तपैकी घर बांधा, ओके, आणि प्रत्येक वेळी याल तेव्हा अशी नवीन नवीन झाडं घेऊन या. सो बघा, बेस्ट ऑफ लाईफ. ओके, आता असं तुमच्याशी गप्पा मारत होतो आणि तितक्यात पाऊस पण आला. ओके, सो आता पाऊस आला तर आता आतमध्ये पळावं लागेल, पण भारी वाटतंय बघा, असं मस्त वातावरण वगैरे, एकदम पिक्चर्स क्यू. काय म्हणता, कोकणामध्ये कोणाकोणाला स्वतःची अशी जागा घेऊन, म्हणजे NA plot घ्या छानपैकी आणि मग स्वतःचा असा बंगला बांधा आणि त्याच्या आजूबाजूला मस्त झाडं लावा, तर असं राहायला कोणाकोणाला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जरा छोटासा व्हिडिओ होता, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.